दापोली वनपरिक्षेत्रामध्ये दापोली, मंडणगड, खेड तालुक्यांचा समावेश आहे. या वनपरिक्षेत्रात कासव संवर्धन आणि संरक्षणाचं काम करण्यात येत असून दोन हजार अकरापासून ऑलिव्ह रिडले या समुद्री कासवाच्या पंचावन्न हजार नऊशे सोळा संघर्षयात्री कासव पिल्लांनी स्वतंत्र जीवनासाठी समुद्राकडे धाव घेतली आहे. कासव हा पृष्ठवंशी आणि समशीतोष्ण कटिबंधात राहणारा प्राणी आहे. कासवाच्या सुमारे दोनशे वीस प्रजाती असून भूचर आणि सागरी कासव असे प्रमुख दोन प्रकार आढळतात. गोड्या पाण्यातील नर मादीपेक्षा लहान, भूचर प्रामुख्यानं शाकाहारी तर सागरी कासव सर्वभक्षी असतो. ऑलिव्ह रिडले समुद्री कासव एक मध्यम आकाराचा सागरी कासव आहे. प्रशांत आणि हिंद महासागरामध्ये प्रामुख्यानं त्याचा वावर आढळून येतो. ऑलिव्ह रिडले समुद्री कासव पूर्वेकडील समुद्रकिनारी मोठ्या संख्येनं घरटे तयार करतात. महाराष्ट्रात रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दापोली, मौजे दाभोळ, लाडघर, कर्दे, मुरुड, कोळथरे, आंजर्ले, केळशी आणि मंडणगडमधील मौजे वेळास या तालुक्याच्या आठ समुद्रकिनारी समुद्री कासवे आपली घरटी तयार करतात. यामध्ये दापोली तालुक्यातील आंजर्ले आणि मंडणगड तालुक्यातील वेळास या ठिकाणी घरटी सापडण्याचं प्रमाण जास्त आहे.